श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पंचांगानुसार वर्षभरात अनेक शुभ योग आणि तिथी येतात. हे शुभ योगांपैकीच एक शुभ योग म्हणजे गुरुपुष्यामृत योग. पंचांगानुसार या योगाचे विशेष महत्त्व आहे. हा योग शुभ कार्य, गुंतवणूक, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा सोने, नवीन घर खरेदी करण्यासाठी खूप शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. त्यानुसार माघ महिन्यातील गुरुपुष्यामृत योग 22 फेब्रुवारी रोजी सकाळी जुळून येत आहे. म्हणजेच कधी तर उद्या हा योग आहे. पुष्य नक्षत्र हे देवतांनी पूजलेले नक्षत्र मानले जाते. आता चला जाणून घेऊया या दिवशीचं थोडंसं महत्त्व आणि या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा देवीला काय अर्पण करायचं आहे. धार्मिक मान्यतेनुसार पंचांगानुसार महत्त्वाच्या 7 शुभयोगांमध्ये गुरुपुष्यामृत योग प्रमुख आहे. हा योग गुरुपुष्य योग, गुरुपुष्य नक्षत्र योग, गुरुपुष्यामृत योग, गुरुपुष्य अमृत योग नावाने ओळखला जातो. शुभकार्य, गुंतवणूक, व्यवसाय आणि विशेष काही महत्त्वाच्या खरेदीसाठी हा योग विशेष आहे. हे नक्षत्र इतके शुभ आहे की देवताही पुष्य नक्षत्राची पूजा करतात. या योगात गुंतवणूक आणि खरेदीसाठी केलेल्यास अनेक दुपटीने आणि तिपटीने लाभ मिळतो. त्यानुसार माघ महिन्यातील गुरुपुष्यामृत योग 22 फेब्रुवारी रोजी सकाळी 6:48 सुरू होईल, ते दुपारी 4:43 असणार आहे. आता हा जो शुभ मुहूर्त आहे, या शुभ मुहूर्तामध्येच तुम्हाला जर काही व्यवसाय, व्यापार, उद्योगधंदा चालू करायचा असेल तर तुम्ही चालू करू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुपुष्यामृत हा योग शुभ मानला जातो. गुरुग्रह पुष्य नक्षत्राचा अधिपती आहे. देवगुरु बृहस्पती प्रतिष्ठा, यश, संपत्ती आणि शुभतेचा कारक ग्रह आहे. जेव्हा नक्षत्र गुरुवारी येते तेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होत असतो. गुरुपुष्यामृत योगात नवा बिझनेस सुरू करणे, शेत, जमीन, घर, वाहने, सोन्या चांदीचे आभूषणे, पितळ, हत्ती, दक्षिणावती शंख खरेदी करणे शुभ मानले जाते. यामुळे देवी लक्ष्मी आकर्षित होते. मात्र तुम्हाला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी या गोष्टी खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही या योगात श्रीसुक्ताचा पाठसुद्धा करू शकतात. असे केल्याने माता लक्ष्मी लवकर प्रसन्न होते. पौराणिक मान्यतेनुसार गुरुपुष्यामृत, पुनर्वसू आणि रोहिणी या 3 नक्षत्रात सोने खरेदी करणे शुभ मानले जाते. परंतु या नक्षत्रात सौभाग्यवती महिलांनी सोन्याचे आभूषणे, नवे वस्त्र परिधान करू नये. तसेच गुरुपुष्यामृत योगात विवाह करू नये. पुष्य नक्षत्राला ब्रह्माचा शाप मिळाला होता, त्यामुळे या नक्षत्रात केलेला विवाह यशस्वी होत नाही अशी मान्यता असते. तर ही थोडीशी माहिती मी तुम्हाला गुरुपुष्यामृत योगाची उद्याच्या दिलेली आहे. काय करायचं आहे, काय करायचं नाही याबद्दलची सविस्तर माहिती आपण बघितलेली आहे.
तर बघा, आपल्याला उद्या गुरुपुष्यामृत योगात अन्नपूर्णा देवीला काही वस्तू अर्पण करायच्या आहेत. कशासाठी? आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत, दुःख आहे, दारिद्र्य आहे, तर ते दूर करण्यासाठी अन्नपूर्णा देवी काय करत असते, आपल्या घरामध्ये अन्नाचा साठा टिकवून ठेवण्याचं काम अन्नपूर्णा देवी करत असते. तर उद्या तुम्हाला गुरुपुष्यामृत योगावरती अन्नपूर्णा देवीची विशेष सेवा करायची आहे. आणि उद्या काय करायचं आहे बघा, एक तामण घ्यायचा आहे, एक तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहे, गंध फुलं अक्षदा सर्व जवळ ठेवायचं आहे, अन्नपूर्णा देवीला तामणात ठेवायचं आहे, पंचामृत तयार करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला पंचामृतने अन्नपूर्णा देवीला आंघोळ घालायची आहे. परत चांगल्या पाण्याने आंघोळ घालायची आहे. ओम अन्नपूर्णा देवे नमो नमः म्हणत तुम्हाला ही जी सेवा आहे अन्नपूर्णा देवीची ती करायची आहे. आता अन्नपूर्णा देवीची मूर्ती नसेल तर श्रीयंत्र घेऊ शकता, श्रीयंत्र नसेल तर लक्ष्मीची मूर्ती असेल तर ती घेऊ शकता आणि यातलं काहीच नसेल तर एक सुपारी घ्या, सुपारी स्वरूप अन्नपूर्णा देवी माना किंवा लक्ष्मी देवी माना आणि सुपारीच्या समोर तुम्ही आता हे जे काही सेवा सांगत आहे या काही उपाय जे सांगत आहे ते तुम्हाला करायचे आहे. आता हे सर्व झाल्यानंतर अन्नपूर्णा देवीची छान व्यवस्थितपणे मूर्ती तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. पुसून घेतल्यानंतर देवीला गंध फुलं अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे. हळद घेतल्यानंतर तुम्हाला ओम अन्नपूर्णा देवे नमो नमः म्हणत तुम्हाला अन्नपूर्णा देवीवरती 108 वेळेस जे हळद आहे तर ते सोडायचे. याला आपण हळदीचं अर्चन असं म्हणत असतो. हळद नसेल सोडायची तर कुंकूसुद्धा तुम्ही सोडू शकता. आणि ही जी हळद आहे नंतर तुम्ही एका डब्बीमध्ये भरून ठेवायची आहे आणि ज्यावेळेस तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जाणार असाल तर त्यावेळेस त्या हळदीचा टीका तुम्हाला तुमच्या स्वतःच्या कपाळावरती लावायचा आहे. आता ही जी हळद असणार आहे तर ती तुम्हाला घरातली हळद वापरायची नाही आहे, तुम्हाला ही हळद विकत आणायची आहे. उद्याच विकत आणायची, आज विकत आणायची नाही आहे. उद्या विकत आणून त्यानंतर ती अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आणि त्यानंतर ती हळद तुम्हाला घरामध्ये एखाद्या डब्बीमध्ये भरून ठेवायची आहे. बाहेरच्या आलेल्या सुवासिनीला ती हळद लावायची नाही, त्यामध्ये अन्नपूर्णा देवीचे ज्या काही शक्ती असतात, त्यांचे तत्व असतात तर ते मिसळलेले असतात, त्यामुळे ती हळद फक्त आपल्या स्वतःच्याच घरासाठी आपल्याला वापरायची आहे. आणि त्यानंतर अन्नपूर्णा देवीसमोर बसून हात जोडून तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहेत. तर नक्की हा जो उपाय आहे करून बघा, तुम्हाला या उपायाचा खूप छान अनुभव येईल आणि त्याचबरोबर अन्नपूर्णा देवीची विशेष कृपा आपल्यावरती होईल. ज्या वेळेस अन्नपूर्णा देवीची कृपा आपल्यावरती होते तर त्यावेळेस कोणतीच गोष्ट ही आपल्यासाठी अशक्य नसते. बघा, प्रत्येक गोष्ट आपण साध्य करू शकतो ज्यावेळेस अन्नपूर्णा देवीची आपल्यावरती कृपा होते. आपल्या घरामध्ये अन्नाचा साठा टिकवून ठेवण्याचं काम अन्नपूर्णा देवी करत असते. तर नक्की हा जो उपाय आहे तो तुम्ही करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा खूप छान अनुभव येईल आणि खूप छान फायदासुद्धा होईल. आता सुपारी जर घेतलेली असेल तर मग त्या सुपारीचं काय करायचं, तर ती सुपारी तुम्ही स्वच्छ करून परत तुम्ही तुमच्या घरासाठी यूज करू शकता. त्यानंतर अन्नपूर्णा देवीची मूर्ती असेल किंवा लक्ष्मी देवीची मूर्ती असेल तर हळद काढून घ्यायची, अन्नपूर्णा देवीची मूर्ती स्वच्छ करायची आणि परत तांदळामध्ये ठेवून तिच्या जागेवरती तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. हा उपाय कधी करायचा? जो गुरुपुष्यामृतचा कालावधी मी तुम्हाला सांगितला आहे, व्हिडिओ जर तुम्हाला कालावधी माहीत नसेल तर व्हिडिओ थोडासा मागे घेऊन परत बघा तुम्ही तो कालावधी. त्या कालावधीमध्ये कधीही तुम्ही हा जो उपाय तो करू शकता. सकाळी 8 पासून हा कालावधी चालू होणार आहे, तर तो 4 वाजेपर्यंत असणार आहे. तर त्या कालावधीमध्ये तुम्हाला हा जो उपाय तो करायचा आहे. अन्नपूर्णा देवीच्या समोर तुम्हाला श्रीसुक्तमचा पाठ करायचा आहे, विष्णू सहस्रनामचा पाठ करायचा आहे. घरामध्ये उद्या होईल तेवढे सेवा, मंत्र स्तोत्रांचं पठण करा, कनकधारा मंत्राचं स्तोत्राचं पठण करा. अन्नपूर्णा देवीच्या समोर ज्यावेळेस आपण कनकधारा मंत्र किंवा स्तोत्र पठण करतो तर त्यावेळेस लक्ष्मी प्राप्तीमध्ये जे काही अडथळे येत असतात तर ते अडथळे दूर होण्यासाठी मदत होते. होईल तेवढे सेवा करा, उपाय करा, बघा नक्की तुम्हाला या सेवेचा आणि उपायाचा फायदा होईल. आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करा. उद्या गुरुवार आहे, फरशी पुसू नका, कारण उद्या माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये आगमनाचा काल आहे. त्यामुळे होईल तेवढे सेवा आणि उपाय करा, नक्कीच तुम्हाला या गोष्टींचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर हा व्हिडिओ शेअर करा. आणि त्याचबरोबर नाही शेअर करता आला तर ओरली तरी कोणाला तरी सांगण्याचा प्रयत्न करा, म्हणजे समोरच्या व्यक्तीची सुद्धा मदत होईल. चाललेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.